नमस्कार श्रोते हो, एस टी सीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आत्तापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही एस टी सीच्या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट लाईक, कमेंट आणि शेअर करून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा. सादर करीत आहोत कथेचा नववा भाग, अफवांवर पडला पडदा. आपण आपल्या घरी बसलो नाहीयेत, लक्षात आहे ना? माया अजूनही हसत आणि शक्य तितक्या गोड आवाजात म्हणाली आणि आसपासचे लोक आपल्याकडे पाहत आहेत याची खात्री केली. माहीत आहे, तू मला सांगू नकोस, मीत म्हणाला. हसत बोलायचा त्याने प्रयत्न केला पण त्याला जमले नाही. मग थोडा प्रेमळ माणसासारखा वाग. लोकांना कळू देत की आपण काहीतरी प्रेमाच्या गोष्टी बोलत आहोत, ना की काही वाद घालत आहोत, हसत ती बोलली. मायाने काय ऑर्डर करायचे ते पाहण्यासाठी मेन्यू उचलला. आजपर्यंत तिला मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जाण्याची आणि जेवण ऑर्डर करण्याची संधी मिळाली नव्हती. ती मीतवर कितीही रागावली असली तरीही मीतमुळेच तिला ही संधी मिळाली होती. मी ऑर्डर करायला मदत करू का? मीतने विचारले. कदाचित या मेन्यूमधल्या बऱ्याचशा डिशेसबद्दल तुला माहिती नसेल, तो पुढे म्हणाला. मी शेफ आहे मिस्टर राजाध्यक्ष आणि मला बऱ्याच डिश माहीत आहेत. काळजी करू नकोस, मी स्वतः ऑर्डर करेन, माया हसत हसत म्हणाली. आजूबाजूचे सर्वजण त्यांच्याकडे एकटक पाहत होते आणि ते काय करत आहेत याचा विचार करत होते. ते आनंदी दिसत होते कारण रेस्टॉरंटमध्ये आत आल्यापासून हसत एकमेकांशी बोलत होते. काही जण त्यांच्या अपॉइंटमेंट आणि मीटिंग सोडून त्यांच्याकडे निर्लज्जपणे पाहत होते. शेवटी तो राजाध्यक्ष कुटुंबाचा एकुलता एक वारसदार होता. लाईफस्टाईल इंडस्ट्रीजचा मालक होता. रेस्टॉरंटचे मॅनेजर परत आले आणि त्यांची ऑर्डर घेतली. काही वेळानंतर ते जेवण घेऊन आले. मायाने सेवन कोर्स जेवणाची ऑर्डर दिली होती. मी आता तुला एक घास भरवणार आहे, ते तू आनंदाने खावंस असं मला वाटतं, माया कुजबुजत म्हणाली. मीतने डोळे विस्फारले. त्याने जे ऐकले त्यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. तू हे करायला मला चांगले सहकार्य कर, माया पुढे म्हणाली आणि घास खाण्यासाठी पुढे येण्याचा इशारा केला. ती जे बोलत होती हे मीतला हुकुमासारखं वाटत होतं, पण नकळत तो पुढे झुकला आणि इतक्यात मायाने एक घास त्याला भरवला आणि स्मितहास्य केलं. मीत अजूनही शॉकमध्ये होता. काही सेकंदापूर्वी काय झाले यावर त्याचा विश्वास बसत नव्हता.
थोडं हसल्याने तुझा जीव जाणार नाही, उपरोधाने माया म्हणाली. मीतला मायाने भरवलेला घास खाल्ला आणि घास खात खात त्याने स्मितहास्य करण्याचा प्रयत्न केला. आज ती मीतसोबत दुसऱ्यांदा जेवण करत होती, पण ते आज घरी नव्हते तर शहरातील एका गर्दीच्या ठिकाणी होते. त्यामुळे एकमेकांच्या प्रेमात असल्याचं दाखवण्यासाठी ते सर्व प्रयत्न करत होते. मायाने पुढचा घास घेतला. अनावधानाने मीत पुढे झुकला. पुढचा घास सुद्धा मायाच खायला घालेल असं त्याला वाटलं, पण मायाने तो घास स्वतः खाल्ला. तुला स्वतःला जेवायचं आहे, आता मी काय पूर्ण वेळ तुला जेवण भरवणार नाही, माया चेहऱ्यावर हास्य दाखवत म्हणाली. मीतला तोंडावर पडल्यासारखं झालं. तो तिच्याकडून जास्तीच अपेक्षा ठेवत आहे असं त्याला वाटलं. ते दोघे एकमेकांकडे बघत खात मध्ये मध्ये हसत जेवण करत होते. त्यांच्याकडे पाहणाऱ्या सगळ्यांना असंच वाटत होतं की ते काहीतरी हसी मजाक करत लंच करत आहेत. मीत आणि मायाने रोमॅन्टिक कपलचा अभिनय करण्याचा प्रयत्न करत जेवण संपवले. मायाच्या सौंदर्यावरून आणि मीतच्या हँडसम चेहऱ्याकडे पाहून कोणीही त्यांना पाहिलं तर खात्री पटली असती की ते दोघेही एकमेकांच्या प्रेमामध्ये आकंठ बुडाले आहेत आणि एकमेकांवर प्रेम असल्यामुळेच लग्न केले आहे. मी आधी उभा राहीन आणि तुला तुझ्या खुर्चीवरून उठण्यास मदत करेन, त्यानंतर आपण इथून निघू, मीत मायाला सावकाशपणे म्हणाला. मायाने सुद्धा त्याला मान हलवून होकार दिला. शेवटी लोकांचा त्यांच्यावर विश्वास बसण्याची पूर्ण खात्री ते करत होते. दोघे रेस्टॉरंटच्या बाहेर जायला निघाले. मॅनेजरनी त्यांना पाच मिनिटे वेटिंग रूममध्ये थांबायची विनंती केली. रेस्टॉरंट स्टाफ त्यांची कार घेऊन येईपर्यंत ते वेटिंग रूममध्ये बसले. मीतने घड्याळाकडे नजर टाकली. संध्याकाळ होत आली होती. आज सकाळपासून ऑफिसचं काहीच काम केलं नाही, आजचा दिवस वाया गेला असं त्याला वाटायला लागलं. इतक्यात मीतचा फोन वाजला. त्याने कोणाचा फोन आहे पाहण्यासाठी नजर फिरवली. सुजयचा फोन आला होता. समुद्रावर फिरून परत जाताना त्याला बोलायचं असं त्याने मनाशी ठरवून त्याचा कॉल कट केला. तू का कॉल उचलत नाहीयेस? तुझी सिक्रेट गर्लफ्रेंड तुला कॉल करत आहे का? मायाला आनंद झाला होता. तिला आता मीतचा बदला घ्यायला मिळणार होता. त्याने काही वेळापूर्वी तिला जसा कॉल घेण्यासाठी आग्रह केला होता तसाच आग्रह ती त्याला तो कॉल घेण्यासाठी करणार होती. मला सध्या कॉल घ्यायचा नाहीये, हा माझ्या असिस्टंटचा कॉल आहे, मी बोलेल निवांत, मीतने तिला समजावत उत्तर दिले. तिला समजावण्याची किंवा एक्सप्लेनेशन द्यायची गरज का पडावी हे त्याला कळत नव्हते, पण त्याने तसे केले.
तू तुझ्या असिस्टंटला डेट करतोयस का? मायाने त्याला मजाकमध्ये विचारले आणि तोंडावर हात ठेवून हसली. त्या दोघांना पाहणाऱ्या लोकांना ते दोघे काहीतरी मजेदार बोलत आहेत असे वाटले. कार आली की आपण समुद्रकिनाऱ्यावर फिरायला जाऊयात. मीतने गंभीर होत विषय बदलला. कार रेस्टॉरंटच्या एंट्रन्सला आली. दोघे कारमध्ये बसले आणि समुद्र किनाऱ्याकडे जायला निघाले. सूर्य मावळत होता. संध्याकाळ होत होती. किनाऱ्याजवळील पार्किंगमध्ये कार लावून ते समुद्र किनाऱ्यावर फेरी मारण्यासाठी निघाले. आजच्या दिवसासाठी ही शेवटची गोष्ट आपल्याला करायची आहे. समुद्रावर लोक आता गर्दी करायला लागतील. आपण त्यांच्या नजरेमध्ये एक प्रेमी युगल म्हणून बसलो की आपल्याबद्दल पसरणाऱ्या अफवा आपोआप गळून पडतील. कारमधून उतरत मीत मायाला म्हणाला. मीतने त्याचा हात पुढे केला. मायाने त्याचा हात पकडला. समुद्र किनाऱ्याच्या वाळूत ते चालू लागले. बऱ्याच दिवसात इतका निवांत वेळ मीतला भेटला नव्हता. त्याला निवांत वाटत होतं. एका बाजूला अथांग समुद्र आणि दुसऱ्या बाजूला माया. लहानपणी आजोबांसोबत तो इतका निवांतपणे किनाऱ्यावर जॉगिंगसाठी येत असत. तासनतास मावळणाऱ्या सूर्याकडे पाहत बसण्याचा त्याचा लहानपणीचा वेळ त्याला आठवला. दोघे शांतपणे चालत होते. आपापल्या विचारात होते. माया याच समुद्रावर काही दिवसांपूर्वी राजसोबत आली होती. लग्नाबाबतच्या काही गोष्टींची प्लॅनिंग त्यांनी इथे केली होती. तो एक दिवस होता आणि आजचा एक दिवस. समुद्रावर गर्दी वाढायला लागली. लोक त्यांना बघत होते. कुणालाही हेवा वाटावा असे ते जोडपे लंच डेट करून समुद्रावर फिरायला येतील असे कोणाला वाटले होते. जसे जसे लोकांनी त्यांना पाहिले तसे तसे त्यांच्या डेटबद्दलच्या चर्चा ऑनलाईन वाढत गेल्या. जणू काही त्या दोघांनी एक शो ठेवला होता आणि त्यांना बघणारे सगळे लोक प्रेक्षक होते, जे त्या शोची पब्लिसिटी करायला त्यांची मदतच करत होते. सोशल मीडियासाठी फोटो आणि व्हिडिओ काढून पोस्ट करणाऱ्या लोकांनी त्या दोघांचे त्यांच्या नकळत फोटोज काढले आणि सोशल मीडियावर पोस्ट देखील केले. लोकांना खात्री पटत होती की त्या दोघांनी एकमेकांवर प्रेम आहे म्हणूनच लग्न केले आहे. सगळ्यांनाच माहिती होते की मीतने आत्तापर्यंत त्याची पर्सनल लाईफ सगळ्यांपासून गुप्त ठेवली होती. त्याने त्याच्या सिक्रेट गर्लफ्रेंडसोबत लग्न केले असेल अशी लोकांची समजूत होत होती.
जेवढ्या वेगाने मायाच्या बदनामीची बातमी सगळीकडे पसरली त्यापेक्षा जास्ती वेगाने त्या दोघांच्या लंच डेटिंगचे फोटोज सोशल मीडियावर पसरू लागले. न्यूज, एंटरटेनमेंट मीडियावाल्या लोकांनी त्यांचे लंच डेट आणि समुद्रावरच्या वॉकचे फोटोज व्हायरल केले. मायाच्या बचावासाठी लोक पोस्ट करू लागले, ज्यामध्ये ती कशी निर्दोष आहे आणि मीत आणि मायाचे एकमेकांवर प्रेम आहे म्हणून त्यांनी लग्न केले आहे याबद्दल लोक लिहू लागले. ज्या ब्लॉग्सने मायाच्या बदनामीची बातमी पब्लिश केली त्या ब्लॉगवर लोकांनी एका निष्पाप मुलीचं नाव कसे खराब करण्याचा प्रयत्न केला याबद्दल खूप द्वेषपूर्ण कमेंट्स करू लागले. समाज किती चंचल असतो, कधी कुणाची बाजू घेईल काही सांगता येत नाही. सर्वाधिक पुरावे असलेली बाजू जिंकते. मीत आणि माया डेटला येऊन फक्त काही मिनिटे झाली होती, पण त्यांना एकत्र पाहून लोकांनी तशी स्वतःची समजूत घातली की त्यांचे एकमेकांवर प्रेम आहे. रेस्टॉरंट स्टाफ आणि समुद्रावर त्या क्षणी असलेल्या लोकांच्या भरवशावर त्यांनी मायाला निर्दोष सिद्ध केलं. इतक्यात मायाचा फोन पुन्हा वाजू लागला. यावेळी तो राजचा कॉल होता. स्क्रीनवर त्याचे नाव फ्लॅश होताना पाहून माया डिस्टर्ब झाली. त्याला उत्तर द्यायला ती आता बांधील नव्हती. खरं तर ज्या दिवशी त्याने तिला धोका दिला होता त्या दिवसापासून त्याच्यासोबत असलेले सर्व संबंध संपले होते. तिने घाईघाईने फोन परत बॅगेत ठेवला. तिने मीतचा हात घट्ट पकडला आणि त्याच्याबरोबर चालत राहिली. ते परत समुद्रकिनाऱ्याजवळील पार्किंगमध्ये आले आणि त्यांच्या गाडीत बसले. कारमध्ये बसताच मीतने सुजयला कॉल करण्यासाठी फोन उचलला. बोल, तू कॉल केला होता. मीत फोन कानाला लावत थोडा जोरातच बोलला. सुजय त्याच्या बॉसच्या रणनीतीवर प्रभावित झाला होता आणि त्याला त्याची प्रशंसा करायची होती म्हणून त्याने मीतला कॉल केला होता. माया आणि राजाध्यक्ष कुटुंबाबद्दल पसरलेल्या गैरसमजुतीबद्दल सुजयला कुठलीही सेलिब्रिटी न्यूज लीक करावी लागली नव्हती. मीतच्या आयडियामुळे आपोआप लोकांचा गैरसमज दूर होत गेला होता. तुझा प्लॅन यशस्वी झाला. खोट्या बातम्या ट्रेंडिंग लिस्टमध्ये खाली ढकलल्या गेल्या आहेत आणि तुमच्या दोघांची रोमॅन्टिक डेटबद्दलच्या पोस्ट ट्रेंड करत आहेत, सुजय आनंदाने म्हणाला. राजाध्यक्षांच्या कौटुंबिक समस्या सोडवण्यासाठी त्याला जास्त वेळ काम करण्याची गरज नसल्याचा आनंद सुजय त्याच्या आवाजात लपवू शकला नाही.
हम्म, ऑफिसला आल्यावर बोलू, मीत म्हणाला. यावेळीही मीतला कामावर यायचे असेल हे सुजयला माहीत होते. पैसा आणि व्यवसाय याची मीतला किती काळजी आहे हे सुजय ओळखून होता. पण आजच्या या संधीचा उपयोग करून मीतने मायाला जाणून घ्यायचा प्रयत्न करावा, तिच्यासोबत वेळ घालवावा असे सुजयला वाटत होते. आफ्टर ऑल ते आता वर्षभर तरी एकत्रच राहणार होते. मीत, आता बराच उशीर झाला आहे आणि आज दिवसभर बरंच महत्त्वाचं काम करून झालंय तुझं. तू असं कर, आता घरी जा आणि उद्याच ऑफिसला ये, सुजय कॉल कट करण्यापूर्वी म्हणाला. निघायचं घरी? मीतने शेजारी बसलेल्या मायाला विचारलं. मीतच्या बोलण्याकडे तिचे लक्ष नव्हते. तिचे लक्ष वेधण्यासाठी मीतने घसा साफ केला, पण तो यशस्वी नाही झाला. ती स्वतःच्याच विचारात मग्न होती. ती स्वतःच्याच विचारात असताना राजचा परत फोन आला. मायाने यावेळी फोन उचलला आणि कानाला लावला. मीतने कार सुरू केली आणि घराच्या दिशेने गाडी चालवू लागला. त्याला तिला सोडून ऑफिसमधलं काम संपवायचं होतं. कशी वाटली मग माझी छोटीशी भेट? राजने फोनवर विचारले. मला तुझ्याकडून कोणतीही भेटवस्तू मिळाली नाही, माया राजला म्हणाली. ती मनातल्या मनात म्हणाली की तिने त्याचा कॉल का उचलला आणि ती त्याच्याशी का बोलत आहे. तिला त्याला शिव्या द्याव्याशा वाटत होत्या. न्यूजमध्ये ट्रेंड होत असलेला आर्टिकल, राजने खोचकपणे उत्तर दिले. ते तू केलंस? मायाने विचारले. तिला त्याचा प्रचंड राग आला. रागाने तिचे डोळे लाल झाले. इतकं भयंकर कृत्य करण्याची त्याची हिंमत कशी झाली असं तिला वाटायला लागलं. त्याच्याबद्दल असलेला उरला सुरला रिस्पेक्ट सुद्धा आता तिच्या मनातून उतरून गेला. तू खूप नालायक आहेस, माया फोनवर ओरडली, ज्यावर राज हसला. मायाने त्याला शिव्याशाप देणे त्याच्यासाठी मजेदार होते. माझं आयुष्य काही खेळण्यासारखं आहे का, जिथे तू खेळतोस आणि तुझ्या आवडीप्रमाणेच फेकून देतोस? मायाने ओरडत विचारले. त्याने ती फेक न्यूज पब्लिश केली आणि इतके करून न थांबता तिला कॉल करून तो बोलत होता. तिला परत बोलण्याचे धाडस तो कसा करत आहे हा संपूर्ण प्रकार मायासाठी धक्कादायक होता. मीतने मायाकडे पाहिलं. तिला आलेला राग त्याला चटकन जाणवला. ती कोणावर तरी ओरडत आहे आणि त्याला रागावत आहे असं त्याला लक्षात आलं. माया ज्याच्याशी बोलत होती त्याच्याशी बोलणं तिला खूप कठीण जात आहे हे मीतला समजलं. तिच्या त्या रागामागे तिला मानसिकदृष्ट्या होणाऱ्या वेदना देखील त्याला जाणवत होत्या. त्याने तिच्या हातातून फोन हिसकावला आणि स्वतःच्या कानाशी लावला.
मायाचा नवरा बोलत आहे, मीत म्हणाला. मायाच्या वेदना बघून मीतला राहवले नव्हते आणि त्याने सूत्र स्वतःच्या हातात घेऊन काय तो या प्रकरणाचा छडा लावायचं ठरवलं होतं आणि म्हणूनच त्याने एकदम निक्षून कडकपणे हे वाक्य बोलले होते. मीतच्या आवाजात असलेला कडकपणा ऐकून राज मात्र आता पुरता घाबरला होता. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.